लोकांचा आग्रह असेल तर मुरबाड विधानसभा लढणार, कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर मुरबाड विधानसभेसाठी पक्षाकडे उमेदवारी मागणार, असे वक्तव्य माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी बदलापुरात केले होते. यालाच आता भिवंडीचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे उत्तर देत पाटील यांना चॅलेंज दिले आहे. कल्याण स्टेशनचा पाहणी दौरा आज खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी केला. यावेळी त्यांनी माजी केंद्रीय मंत्री पाटील यांना चॅलेंज देत सांगितले की कपिल पाटलांची हिंमत असेल तर मुरबाड मतदारसंघातून उभे राहावे, माझे चॅलेंज आहे, त्यांना उभे राहून दाखवावे. मी लोकसभेला त्यांना चॅलेंज दिले होते, मी आजही सांगतो, लोकांनी स्पष्ट नाकारले त्यांना व तुमच्या हातात सत्ता होती 30 वर्ष, 30 वर्ष सत्तेत राहून काय केले ते तर सांगा. मुरबाड काय कल्याण पश्चिम काय उभे राहावं ना, माझे आव्हान आहे. ही जनता आहे ना तुम्हाला चारी मुंड्या चित्त करेल, असे खासदार म्हात्रे यांनी म्हणाले. यावेळी कल्याण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण पश्चिमेचे शहर प्रमुख सचिन बासरे, उपशहर प्रमुख दिनेश शेटे, रुपेश भोईर, राष्ट्रवादीचे संदीप देसाई, प्रशांत माळी सह महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होणार त्यासाठी आता कपिल पाटील यांचं नाव चर्चेत आहे, मोठी चर्चा होत आहे की विधानसभेला आता कपिल पाटील.
अरे नाव काय, कपिल पाटीलची हिंमत असेल तर उभं राहून दाखवावं ना. मुरबाडमधून नाव आलं ना, माझं चॅलेंज आहे त्यांना उभं राहून दाखवा. मी लोकसभेला देखील त्यांना चॅलेंज करतो, आज देखील सांगतो, लोकांनी स्पष्ट नाकारलेलं आहे कपिल पाटलांना. जेव्हा तुमच्या हातात सत्ता होती 30 वर्ष कपिल पाटील सत्तेत होते, 30 वर्षात तुम्ही काय केले ते तर सांगा. तुमच्या कल्याण रेल्वे स्टेशनला 10 वर्षात किती वेळा दिसले? एकदा तरी दिसले का? आले असेल चुकून एखाद दुसऱ्या वेळेस. म्हणजे तुम्ही जेव्हा होते तेव्हा ना. आणि ठीक आहे हो, आता मुरबाड काय कल्याण पश्चिम काय, त्यांनी उभं राहावंच ना. माझं त्यांना आव्हान आहे, तुम्ही उभं राहून दाखवा, पुन्हा तुम्हाला ही जनता आहे ना ही चारी मुंड्या चित करून टाकेल, लक्षात ठेवा.